महापालिका क्षेत्रामध्ये नवीन व्हायरस जीबीएस प्रादुर्भाव रोखण्यासाठी महापालिका आरोग्य विभाग सतर्क झाले आहे. आरोग्य विभागाचे प्रमुख डॉक्टर वैभव पाटील यांनी नागरिकांना संदेश दिला आहे की आपण घाबरून न जाता महापालिका आरोग्य प्रशासनाला सहकार्य करावे व हा सर्व उपचार मोफत असणार आहे, असेही ते म्हणाले. महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान साकारत आहे. पत्रकार गीता मुंदुळकर, Nav Prasaran News, सांगली.
नमस्कार, मी डॉक्टर वैभव पाटील, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका. सध्या पुण्यासारख्या शहरामध्ये गुलिन-बारे सिंड्रोम म्हणजेच जीबीएसचे काही रुग्ण आढळून येत आहेत. तसेच आपल्या महापालिका क्षेत्रामध्ये तसेच सांगली जिल्ह्यामध्ये काही रुग्ण आढळून आलेले आहेत. सध्या महापालिका क्षेत्रामध्ये एक व इतर परजिल्ह्यातून एक व ग्रामीण भागात, शहरी ग्रामीण भागात दोन व ग्रामीण भागात दोन असे एकूण 6 रुग्ण आहेत, आढळून आलेले आहेत. तर ह्या सर्व रुग्णांची प्रकृती सुधारत आहे आणि जे काय रुग्ण व्हेंटिलेटर होते त्यांची तर प्रकृती पण सुधारत आहे. त्यामुळे नागरिकांनी घाबरून जायची काय आवश्यकता नाही आहे. नागरिकांनी फक्त एवढीच काळजी घ्यायची आहे की आपल्याला जर श्वसनाचा आजार आणि अशक्तपणा येत असेल किंवा जसे पोटाचे विकार असतील, थोडक्यात म्हणजेच एखाद्यांना उलटी संडास वगैरे हा त्रास होत असेल आणि त्यातून अशक्तपणा येत असेल तर तो अंगावर न काढता तात्काळ आपल्या जवळच्या महानगरपालिकेच्या प्राथमिक आरोग्य केंद्राला किंवा आमच्या सांगली सिव्हिल हॉस्पिटल, मिरज सिव्हिल हॉस्पिटलला आरोग्य संस्थांना तात्काळ दाखवावे. घरच्या घरी उपचार करू नये. सर्वांनी याची सतर्कता बाळगावी की जर आपल्याला अचानकपणे अशक्तपणा येऊ लागला, मग तो हातापायाचा लोळेपणा असेल, थकवा असेल किंवा डोळ्याचे स्नायू किंवा चेहऱ्याचे स्नायूंचा लोळेपणा असेल तर अशी काही लक्षणं याच्यामध्ये आढळून येतात. तर असे स्नायूंच्या सर्व शरीरातील स्नायूंचा लोळेपणा जर जाणवू लागला तर तो याची लक्षणं गुलिन-बारे सिंड्रोम म्हणजे जीबीएसचे असू शकतात. तर आपण तात्काळ आमच्या आरोग्य संस्थांना नजीकच्या दाखवावे. तसेच तात्काळ त्याचे उपचार सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन करावेत. घरच्या घरी हा उपचार करण्याचा प्रयत्न करू नये. सध्या आपल्या महापालिका क्षेत्रामध्ये एकच रुग्ण आढळून आलेला आहे, त्यामुळे नागरिकांनी घाबरून जायचं काही कारण नाही आहे. तसेच जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या भागातील केसेस आढळून येत आहेत. सर्वसाधारणपणे ह्या केसेस आपल्याकडे इतर काही वर्षांच्या तुलनेमध्ये त्याच पद्धतीने आहेत अशी आम्हाला माहिती घेतलेली आहे आम्ही. त्यामुळं नागरिकांनी घाबरून न जाता सतर्कता बाळगून आपल्या नजीकच्या आरोग्य संस्थांना, महापालिकेच्या असतील किंवा शासनाच्या आरोग्य संस्थांना जाऊन भेट द्यावी, तिथल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने पुढील उपचार करावेत. सध्या महापालिका क्षेत्रामध्ये 25 आरोग्य केंद्रामार्फत त्याचे निदान केले जात आहे. तसेच आमच्या आशा वर्कर, नर्सेस या टीममार्फत घरोघरी जाऊन जे सर्वेक्षण केलं जाणार आहे. अशा पद्धतीचे काही रुग्ण जर आढळले तर तात्काळ त्यांना आमच्या आरोग्य संस्थांना संदर्भित केलं जाणार आहे व तिथून पुढचे उपचार करण्यात येणार आहेत. तरी नागरिकांना मी नम्र विनंती करतो की घाबरून न जाता फक्त ह्या अशा अशक्तपणा, लुळेपणा, स्नायूंचा असं काय आढळल्यास आपण तात्काळ आपल्या जवळच्या आरोग्य संस्थांना दाखवावं. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.